महाराज मला सवय बोलून कीर्तन करायची, त्यामुळे जरा पुढे असले की असं कीर्तन चालू असल्यासारखं वाटतंय. लोक पण आहेत पण जरा लांब लांब बसलेत असं. मुद्दा चालू होता, जगद्गुरु तुकोबाराय पहाटेच्या पाऱ्यामध्ये देवपूजेला बसलेत. कधी? पहाटेच्या पाऱ्यामध्ये, आठ वाजता नाही बरं का मामा, ही माणसाची देवपूजा आहे आठ वाजता माझ्यासारखीची, पण तुकोबरायांची देवपूजा आहे पहाटेच्या पाऱ्यात. देवपूजा चालू असणारा गोपीचंद उगळत होते आणि गोपीचंद उगळताना सहज मामा प्रश्न मनामध्ये आलाय, बाबा जसा हा गोपीचंद मी उगळतोय रोज हा नष्ट होतोय, कमी कमी होत जातोय, बर चंदन का उगळत होते, बर कशासाठी चंदन उगळायचं मामा, काय कारण आहे चंदन उगळायचं, कशामुळं? स्वतःला चंदन लावाय आणि भगवंताला लावाय, बरोबर का? चंदन का उगळला जातो या? देवासाठी आणि स्वतःला लावण्यासाठी. का स्वतःला लावायचा? निघला विषय म्हणून सांगतात. का लावायचं कपाळाला? त्या पाठीमागं कारण आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय बाबा. कुठल्या कुठल्या धर्मात आलोय? हिंदू. आणि हिंदू धर्म म्हणतो बरं का, जात म्हणत नाही. जात जातींना आणली हा? हे धर्माचे रक्षण म्हणले, जातीचे रक्षण नाही. किंवा जात रक्षावया अवतार घेशी असं आहे का? धर्म रक्षावया, धर्म म्हटलाय जिथं तिथं. ही जात जातीनं आणली हो. ऐका, पण जातीपातीच्या पलीकडे जाऊन हे संत, मुळात संत जाती जन्माला आलेत पण संताची कुठली जात नाही. बघा पुन्हा ऐका, संत जाती जन्माला आले पण संताची कुठली जात नाही गड्या. ऐका, आज या ठिकाणी सुद्धा आपला हिंदू धर्म सांगतोय कपाळाला काहीतरी लावत जा. हिंदू धर्म का लावायचंय कपाळाला? मुस्लिम समाजामध्ये गळ्याला लावलं जाते, त्याला त्याचं शास्त्र या. पण आपला हिंदू धर्म सांगतोय कपाळ कधीच मोकळं ठेवायचं नाही, कारण माणसाचं नशीब कुठं असतो महिला मंडळ? बाबा कुठे सतरा झाला माय मावल्या कपाळ बडवून घेताय काय माझ्या नशिबाला भोगया का म्हणून? का तर माणसाचं नशीब कुठं या, कुठं या? इथं इथं देवाचा वास असतो, इथं भगवंत राहत असतो. जात तुम्ही कपाळाला चंदनाचा टिळा लावत असाल, गळ्यामध्ये पवित्र तुळशीचे माळ आहे, कपाळाला माझ्या मामांचा भंडारा लावत असाल, मनापासून मामांची भक्ती करताया, कपाळाला बुक्का आहे, गोपीचंद आहे, मामांचा भंडारा आहे, तर हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा तुळशी माळ गळा, गोपीचंद टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. महाराज हृदय कळवळा वैष्णवांचा म्हणजे काय?
हृदय कळवळा वैष्णवांचा म्हणजे काय ऐका. ठेस तुम्हाला लागली, दुःख मामाला होतं या, वेदना तुम्हाला झाल्या, सहन मामा करतायत. प्रत्येक अडचणीला, प्रत्येक साकिड्याला, प्रत्येक हाकेला आदमापूरचा भगवंत तुमच्या धावून येणार, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा तुमच्या धावून येणार. पण त्याचं ब्रीदया गेशी तेव्हा ऐसा तू उदार. ऐका, उदार अंतकरणाचा भगवंत आपल्या नातेपुते नगरीमध्ये येऊन बसलाय, पण त्याचा हृदय गड्या तो अगोदर काहीतरी घेतोय आणि मामा मग काहीतरी देतोय. मग मग देव आमच्याकडून काय घेतो? देव आम्हाला काय मागतोय? महिला मंडळ पुढे बघायचं बरं का, तळ या एक वर एक वर माणसं येत राहणार, इकडे तिकडे बघू नका. तुम्ही रोज मामांच्या आरतीला येताय बरोबर का? येताय का नाही? रोज मामांच्या पाया पडताय, इथं मामांच्या पाया पडा किंवा गावातल्या देवापाशी जा, पंढरपूरच्या पांडुरंगापाशी जा, कुठल्या देवापाशी जा. महिला मंडळ असं कधी झालंय का तुम्ही देवाच्या पाया पडाय गेल्यावर देव माग सरला का आधी पैसे टाकून मग पाया पड? झालं का कधी मामा? सरला का देव माग आधी पैसे टाकून मग पाया पड? त्याला बी पुरावा देतो, होय ना भिकारी पंढरीचा वारकरी. आम्ही तसं आहे गड्या, तसं तसं तो तुमचा पैसा मागत नाही, धन दौलत मागत नाही, शेतीवाडी मागत नाही, दाग दागिने मागत किंवा नाही, किंवा सातबारा नावं करून घेत नाही. आलाय कीर्तनाला तर चांगलं घेऊन जा. भगवंताला लागतंय काय? फक्त थोर प्रेमाचा भुकेला किंवा देवभावाचा भुकेला हाची दुष्काळ याला महाराज तो बाकी काय मागत नाही, फक्त प्रेमाचा आणि भावाचा भुकेला. महाराज असा अधिकारी संपन्न संत मामाने देव आपलासा केला, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तुम्ही तो देव आपलासा करा. का तर मामा विश्वात आले, त्या पाठीमाग काहीतरी कारण आहे. चंदन उगवताना मनामध्ये प्रश्न पडलाय, बाबा जसा हा चंदन मी रोज उगवतोया तो झिजून झिजून नष्ट होतोया, त्याचं कार्य पूर्णत्वाला जातोया, त्याप्रमाणे तर मामा विश्वात असावेत का? का या विश्वामध्ये आले, स्वतःचा देहाचा त्याग केलाय, प्रपंचाचा त्याग केला, संसाराचा त्याग केला, जाळोनी संसार बैसुला अंगणी अशी अवस्था प्राप्त केली आणि एक ध्येय धरलं या जगाचं कल्याण. म्हणून तुकोबाराय म्हणतात मामा जसा हा चंदन उगाळल्यानंतर झिजतोय ना, तसे संत विश्वामध्ये आले आणि संतांनी या जगाच्या कल्याणाकरता देह कष्टविती परोपकारी, जगाच्या कल्याणाकरता स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवला आणि हा भक्ती नावाचा सुगंध पाठीमाग दरवळत ठेवला. म्हणून तैसे तुम्ही जगी संतजन कसे तुका म्हणे कुण चंदनाची अंगी, तैसे तुम्ही जगी संतजन. आज आमच्या गावात आलाय कशा करता? त्या पाठीमाग कारण आहे, अवतार तुम्हा धराया कारण फक्त उद्धराया जन जड जीवा काहीसा. या अर्थाचा अतिशय गोड अतिशय पवित्र आजच्या प्रसंगाला साजेल असा संत पर अभंग. विठ्ठल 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 विठ्ठल. नियोजन पाहिजे श्रवणाज्ञात श्री संत सद्गुरु बाळूमामा देवालय आदमापूर, कृपांकित बघा क्रमांक चौदा आणि चौदा नंबर पालखीचं या प्रथम आपल्या नातेपुते नगरीमध्ये स्वागत आणि त्यानिमित्त आयोजित भव्य दिव्य असा कीर्तन सोहळा मामांच्या नामचिंतनाचा जागर या ठिकाणी चालू आहे. खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून हा सोहळा चालू आहे, ज्यांच्या माध्यमातून कीर्तन सेवा, ते आमचे आदरणीय शंकरदादा शेंडगे असतील, त्यांचे बंधू असतील, दोघांच्या माध्यमातून ही कीर्तन सेवा माझ्यापर्यंत आली. मला वाटतंय शंकरदादांनी पाठीमागच्या तीन चार महिन्यापूर्वी मला सांगितलं होतं, महाराज चौदा नंबर पालखी आपली इथं येणार. म्हणजे येईल का नाही ह्याची गॅरंटी नव्हती, पण श्रद्धा आणि विश्वास बरं का. जिथं विश्वास आणि जिथं श्रद्धा आहे तिथं देव आहे. मानला तर देव आहे, नाही तर तो सुद्धा दगड असतोय. लक्ष द्या, फक्त विश्वास. आणि देव म्हणत नाही मला पूजा आणि रोजच आंघोळ घाला. मनापासून अंतकरणापासून देवाबद्दल गोडी आणि कळवळ असू द्या, निष्ठा असू द्या. त्यांची निष्ठा होती. नाही काय झालं तरी मामा येणार येणार ही त्यांची श्रद्धा होती. पाठीमागच्या तीन महिन्यापूर्वी बाबा ते बंगल्याच्या वास्तुशांतीला साड्या आणा यांच्या दुकानात गेलो होतो. त्यांनी सांगितलं महाराज चिंता करू नका, येते आपल्या इकडे सुद्धा पालखी. म्हणजे कोणती? चौदा नंबर आहे घाटाच्या वर शंभर टक्के येणार. बघा मामांचं जिथं भक्त आहे तिथं मामा येतातच. आणि मामांचा शब्दच आहे गड्या, ऐका, ज्या गावामध्ये ज्या भागामध्ये माझी भक्ती चालू या, ज्या घरी माझी भक्ती चालू या, ज्या गावात माझी भक्ती करताना ऐका, जर या मनापासून आदमापूरच्या भगवंताची भक्ती करत असाल तर ऐका रे, तुम्हाला माझ्यापाशी यायची गरज नाही. हा आदमापूरचा भगवंत चालून तुमच्या गावात आल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द मामाचा आहे. म्हणून आज आपल्या नातेपुते नगरीमध्ये दुसऱ्यांदा मामांचा हा भव्य दिव्य सोहळा घडतो. या या पाठीमागं कारण आहे फक्त भक्ती आणि निष्ठा, जे आमच्या शंकरदादांची आणि सूर्यदादांची आहे. त्यांच्या चरणी नतमस्तक होत असताना सेवेसाठी उपस्थित भाऊ संगीने महिला वर्ग, पुरुष वर्ग तथा बाळूमामांचे निष्ठावंत भक्त सर्वांच्या चरणी नतमस्तक. या ठिकाणी गोड असे मृदंगाचार्य आमचे जिवलग मित्र, मोठे गुरुबंधू, भागातील नवे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गोड मृदंगाचार्य आमचे विशालजी महाराज जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. गोड गायनाचार्य आमचे माऊली महाराज या ठिकाणी आहेत. तदनंतर आमचे पवार महाराज या ठिकाणी आहेत. विनेकरी बाबा तुम्ही असाल. समस्त ज्ञानवैभव वारकरी शिक्षण संस्था आमच्या अमोलदादांची या ठिकाणी सर्व मुलं उपस्थित आहेत. त्यांच्या चरणी नतमस्तक होत असताना झालेले कीर्तन परत कधी पाहावं तर आज या ठिकाणी भरपूर चॅनल उपस्थित आहेत. आमच्या राठोड दादांचा या ठिकाणी चॅनल मामांच्या नावाने या ठिकाणी उपस्थित आहे. आमचा समाधान दादाचा भक्त बाळमामांचा युट्यूब चॅनल या ठिकाणी आहे. तदनंतर भागातील माझ्यासारखे कित्येक कीर्तनकार मोठे ज्यांनी केले अशा आपल्या भागाचं Om Sai creation YouTube channel Chaitan दादा या ठिकाणी उपस्थित. एक चॅनल राहतोय काय कुठला तरी? राहतोय राहतोय हिथला राहतोय ह्या भागाचा एक कुठला तरी. असू द्या, चला नाही तिथं असू द्या. सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना सेवेसाठी उपस्थित भागातील सर्वच आता दिग्गज मंडळी आहेत. मला कोणाची नावं एवढी आता आमचे गाडे गुरुजी आहेत, ज्येष्ठ कीर्तनकार आमचे या ठिकाणी राजेंद्र महाराज असतील, त्यानंतर इकडे चोपडे महाराज आहेत, गोपने महाराज आहे आमचे मामा तुम्ही असाल, सर्वजण आता कोणाची नावं लय घेत नाही, सर्वजण माझेच आहात. जिवाळ्याची लोक या ठिकाणी काही जण माझं कीर्तन म्हणून आवर्जून उपस्थित आहेत. त्यांच्या चरणी नतमस्तक होत असताना या बागाची कारभारी मामा असतील, उपकारभारी मामा असतील, आचारी मामा असतील, पुजारी मामा असतील, मेंढी माऊली चरणी दंडवत, मेंढख्याच्या चरणी नतमस्तक होत असताना या ग्रामदैवता चरणी दंडवत, गुरुवार यांच्या चरणी दंडवत, सकल संत महात्मे मायबाप, सुंदर अशी साऊंड सिस्टीम त्यांच्या चरणी नतमस्तक, श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत वाणीला आरंभ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.